सनफ्लॅग आयर्न आणि स्टील कंपनी वरठी येथे पतंजली योग परिवाराच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आणि वन औषधी उद्यानाचे उद्घाटन पार पडले. भंडारा येथे पतंजली योग परिवाराच्या वतीने आचार्य बाळकृष्णजी महाराज यांचा जन्मदिवस दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जडीबुटी दिन म्हणून साजरा करण्यात आला. तर दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज मंगळवारला सकाळी दहा वाजता दरम्यान सनफ्लॅग आयर्न आणि स्टील कंपनी वरठीच्या रामधाम परिसरात दिव्य वन औषधी उद्यानाची निर्मिती करून, वृक्षांची पूजा करून आणि विविध वन औषधींचे वृक्षारोपण करून उ- उद्यानाचे उद्घाटन करण्यात आले. कंपनीचे एच आर प्रमुख सतीश श्रीवास्तव यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि भारत स्वाभिमानचे भंडारा जिल्हा प्रभारी डॉक्टर रमेश खोब्रागडे यांच्या अध्यक्षतेखाली कंपनीच्या हॉस्पिटलमध्ये पतंजली योग परिवार आणि सनफ्लॅग कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने सकाळी दहा ते दुपारी दोन वाजता दरम्यान रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये अठ्ठावीस रक्तदात्यांनी रक्तदान करून आचार्य श्री बाळकृष्णजी महाराज यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमात पतंजली योग परिवाराच्या वतीने पतंजली जिल्हा प्रभारी रत्नाकर तिडके, महिला जिल्हा प्रभारी वैशाली गिरेपंजे, पतंजली सहप्रभारी भोजराम झंजाड, तालुका महिला प्रभारी मंजुषा डवले, योग शिक्षिका स्वाती कटरे, कल्पना चांदेवार, गुरु लिचडे, रजनी बालपांडे, प्रतिज्ञा टेंबरे किरपाने, सुजित भोयर, महेश भुरे, ब्रह्मानंद मलिक, कंपनीचे अधिकारी, कर्मचारी, योग शिक्षिका सारिका वासनिक आणि कॉलनीमधील योगसाधिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्तदान शिबिरात सामान्य रुग्णालयाचे रक्तसंकलन अधिकारी doctor Vijay Kughatkar, doctor Aditi Medhekar, P R O Raju Nagdeve, Sana Shaikh, Lokesh Gotephode, Sharad Vinay Dhage यांनी सहकार्य केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जवाहरलाल गुप्ता, डॉक्टर बोदी यांनी विशेष सहकार्य केले.